नितीन दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये दादा. हाय, कशा आहेत दादा? झालं का जेवण? Like done, thank you Nitin दादा. जेवाय चालू केला नाही पण या जेवाय. जेवाय चालू केलं नाही पण या जेवाय. हो हो, जेवा जेवा. हो ताई, तुमचं? हो दादा, माझं पण झालं जेवण. दोन number like done, thank you Ankush दादा. नेमकं लाईव्हमध्ये स्वागत कसं असतं? बिनफुलाचं स्वागत असतं हो दादा लाईव्हमध्ये. बोला नितीन दादा. कसे आहेत नितीन दादा तुम्ही? बिनफुलाचं बिनहाराचं स्वागत असतं अंकुश दादा. मला वाटलं होतं आतापर्यंत तुमचं जेवण झालं असेल अंकुश दादा. Thank you. हाय. आताच घरी आले का? ओके दादा. हाय, स्वागत है आपका मेरे लाइव में.
सब भाई बहनों का बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव में. खाना हो गया क्या? सीमाताई नमस्कार, लाईक डन. राकेश दादा, लाईव्ह बंद केली का तुम्ही? मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. शुभरात्री सर्वांना. ओके राकेश दादा, शुभरात्री. राजभाऊ नमस्कार, जेवण झालं का? राकेश दादा म्हणतायत हो, आत्ताच माझी लाईव्ह बंद झाली. इतक्या लवकर लाईव्ह बंद पण केली राकेश दादा. राकेश भाऊ, माझं जेवण नाही झालं, तुमचं झालं का? राकेश दादा हसतायत. आता मी जेवायला बसणार आहे. हो का दादा? जेवा जेवा निवांत राकेश दादा. नमस्कार राकेश भाऊ. मी लाईव्ह फक्त एक तास घेतो सीमाताई. हो का? नाव मात्र छान छान ठेवलेत राकेश दादा, वहिनीचं, तुमचं, मुलांचं एकदम मस्त. मी लाईव्ह नऊला चालू करतो आणि दहा बंद करतो. हो का? नऊला चालू करतात का? बरं बरं. राकेश दादा, वहिनीनी काय बनवलं मग आज जेवायला? सीमाताई धन्यवाद. राकेश दादा म्हणतायत राजभाऊला माझा टायमिंग माहिती लाईव्हचा. हो का? काशी भाऊ, माने भाऊ, मच्छिंद्र भाऊ नमस्कार. कुठं दिसलेत तुम्हाला? नाही आले अजून. काशीदादा जेवण करत असतील.
बोला सर्वांनी. तायडे ताई आहेत का? मग काशी भाऊ, आज काय होतं जेवाय? मच्छिंद्र भाऊ, तुम्ही काय जेवण केलं? भालेराव दादा बोला. मॅडम बोला दादा, स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. जेवण झाले का भालेराव दादा? माने भाऊ, दुर्गा देवीने जेवाय काय? माने भाऊ, दुर्गा देवीने जेवला का? भालेराव भाऊ, जेवण झालं का? भालेराव दादा बोला दादा, जेवण झालं का तुमचं? मनीषा ताई नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत. मनीषा ताई, जेवण झालं का? लाडकी सोनाली ताई नमस्कार. जेवण बाकी आहे, शेतात आहे. दादा काय करत आहे शेतात इतक्या रात्री? सोनाली ताई, जेवण झालं का? अंकुश दादा म्हणतायत. भालेराव दादा, इतक्या रात्री काय करताय शेतात? सोनाली ताई, आज काय होतं जेवाय? नमस्कार जयाताई. मला तर सीसीवर कोणच दिसत नाही. जेवण झालं का जयाताई? आज काय होतं जेवाय? ट्रॅक्टर चालू आहे, दोघ एक तासामध्ये तर घरी जाईल. हो का दादा, बरं बरं. नांगरट चालू आहे का भालेराव दादा?
अंकुश दादा, आज कुठे आहेत तुम्ही दिवसभर? सीमाताई, तुम्हाला कोणीच कसं काय दिसत नाही? नाही ना दिसत अंकुश दादा. तुम्हाला बाकीच्या लोकांच्या कमेंट दिसत नाहीत का? नाही दिसत. मला सीसीवर पण कोण नाही दिसत अंकुश दादा. मला कमेंट दिसत आहेत, तुम्हाला कमेंट दिसत नाहीत. राजश्रीताई हाय. अंकुश दादा, माझ्या वाटणीचे तुम्ही बोला मग सगळ्यांना. मला फक्त तुमचीच कमेंट दिसते. जेवण झालं का राजश्रीताई? अंकुश दादा म्हणतायत. न बोलणारी बहीण आली आहे. न बोलणारी बहीण आली आहे. जेवण झालं का ग बाई? कोई नहीं आया है अंकुश भैया. बाकीचे कुठे गायब झाले काय माहीत.
काशी भाऊ या पटकन, मी एकटाच आहे. हा, आता कसं खरं बोललात. आत्ता कसं खरं बोलला दादा तुम्ही. बंद करून नंतर चालू करा दोन मिनिटांनी. हो दादा हो.